मी Rajendra Shrirang Pawar, retired government factory, India गव्हर्नमेंटमध्ये जॉबला होतो. तिथून बावीसमध्ये रिटायर्ड झाला आहे आणि आता प्रकृतीमध्ये चोवीसमध्ये मार्चमध्येच मी आलो होतो. इथून गेल्यानंतर माझी शुगर सात पॉईंट चार होती. पहिल्या एच बी मध्ये पहिल्या तीन महिन्यातल्या माझी शुगर सहा आठ वर आली. पुढच्या एच बी मध्ये सहा पॉईंट चार वर आली. सहा महिन्यात इथली ट्रीटमेंट घेतल्यानंतर दहा पॉईंटने रिव्हर्स झाली होती आणि हाच अनुभव मी गाठीशी बांधून परत यावर्षी या ठिकाणी उपचारासाठी आलेलो आहे. अतिशय सुंदर असं या ठिकाणी वातावरण आहे. इथली प्रकृतीची संपूर्ण टीम अतिशय सेवाभावी पद्धतीने या ठिकाणी काम करते आणि प्रत्येक पेशंटकडे अगदी आपुलकीने, आदराने आणि प्रेमळ भावनेने सेवा करते. खरोखरच त्यांचा हा सेवा बघितल्यानंतर डॉक्टर दांडेकरांनी जे का हा उपक्रम सुरू केला आहे, पंचवीस वर्षे झाली या गोष्टीला आणि दिवसेंदिवस हा रिस्पॉन्स वाढतच चाललेला आहे आणि लोकांना त्यांचं महत्व कळलेलं आहे आणि लाईव्ह त्यांचे फेसबुकवर वगैरे कार्यक्रम सुरू झालेले आहेत आणि तेही लोक खूप जास्त प्रमाणात त्याचा उपभोग घेत आहेत. आपणही या ठिकाणी एकदा अनुभव घ्या, आपण दरवर्षी परत परत नक्की या. धन्यवाद.